तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मसाला पीनट तयार झालेले आहेत. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता, मस्त झालेले आहेत. एक तोडूनसुद्धा दाखवते, तुम्ही बघू शकता असा आवाजसुद्धा एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत. आपला मसाला पीनट तयार झालेला आहे. खायला तर खूप टेस्टी लागतो. तुम्ही हे बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही घरीसुद्धा बनवलेलं आहे पीनट खूप छान लागतो. दोन ते तीन महिने तुम्ही हे थंड करून स्टोअर करू शकता. तुम्ही हे चहाबरोबर किंवा कोल्ड्रिंकसोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण घरच्या घरी पीनट मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. या वाटीने दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही कपानंसुद्धा मेजरमेंट घेऊ शकता, पण मी वाटीनं घेतलेला आहे. जे आपण घरात वापरतो ते रेग्युलर शेंगदाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे असतील ते अवेलेबल ते घेऊ शकता. आता हे शेंगदाणे आपण साईडला ठेवून देऊया. मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. ज्या वाटीनं आपण शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीनं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. मी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले होते, तर एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या अर्धच आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर पाव चमचा आपल्याला लिंबू सत्व घालायचं आहे. लिंबू सत्व घालणं जरुरी आहे. तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा घालू शकता. सायट्रिक ॲसिडसुद्धा याला म्हणतात. त्यानंतर मी इथं अर्धा चमचा बेडगी मिरची घात घालणार आहे कलरसाठी. तुम्ही या जागी फूड कलरसुद्धा रेड घालू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. आपल्याला किती पाणी लागणार आहे मी पुढं सांगणार आहे.
व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण हे बॅटर बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. व्यवस्थित त्याला फेटून घेतलेलं आहे आपण. इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं होतं, तर आपल्याला अर्धी वाटीच पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही एखाद्या चमच्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. अशा प्रकारे आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं असं साईडला ठेवायचं आहे. इथं मी काही मसाले घेतलेले आहेत. दहा ते बारा लवंग घेतलेले आहेत, दहा ते बारा काळे मिरी घेतलेले आहेत, दोन छोटे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा चाट मसाला, एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा काळा मीठ घेतलेला आहे मी. तर याला आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे बारीक करून. इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आता आपल्याला हे मसाले घालायचे आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत मसाले. अशा प्रकारे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला मसाला तयार झालेला आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. आपला एक खास मसाला करून तयार झालेला आहे. तुम्ही हे कोणत्याही चाटसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. खूप छान लागतो हा मसाला. तर आता आपण हे हा मसाला साईडला ठेवून देऊया. पंधरा ते वीस मिनिट झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बेसन पिठामध्ये शेंगदाणे घालून पंधरा ते वीस मिनटं ठेवलं होतं. अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे झालेलं आहे. तर आता तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर आता तळायला घेऊया. इथे एक आपल्याला झाऱ्या लागणार आहे, कारण आपल्याला झाऱ्यानंच हे पीनट तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि एक लाकडी चमचा घ्यायचा आहे. तेलात टाकल्यानंतर आपल्याला लाकडी चमच्यानं ते वेगवेगळे करायचे आहेत तेलामध्ये. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला हाय हीटवर तेल गरम करून घ्यायचं आहे. एकदा आपले पीनट टाकल्यानंतर आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आता आपण एका झाऱ्यानं थोडं थोडं करून हे पीनट घालायचे आहेत. आता आपल्याला लगेचच ह्या चमच्यानं, लाकडी चमच्यानं हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला आता मिडियम ठेवायचा आहे. वेगवेगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपल्याला गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरच एक कुरकुरीत होईपर्यंत हे पीनट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. थोडे जरी राहिले तर तेलामधून बाहेर काढल्यावर सुद्धा हे वेगळे करता येत. असे मस्त तळलेले आहेत आपले पीनट. तर आता आपण काढून घेऊया. तर एका झाऱ्यानं आपल्याला दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं तेल यामधलं खाली निथळून जातं. तुम्ही बघू शकता असे मस्त कलरसुद्धा झालेला आहे. थंड झाल्यानंतर हे कुरकुरीत होतात. तर मी एका बाउलमध्ये पीनट काढून घेतलेले आहेत. आपल्याला गरम गरम पीनटवर हा मसाला घालून घ्यायचा आहे. गरम असल्यामुळे मसाला व्यवस्थित कोट होतो. मसाला घातल्यानंतर आपल्याला लगेच हलवायचा आहे.
आपल्याला गरम गरम असतानाच हे मसाला घालायचा आहे, म्हणजे मग व्यवस्थित कोट होतो मसाला आणि याची चवसुद्धा खूप छान लागते. व्यवस्थित झालेला आहे. तर आता आपण दुसरी बॅच तळून घेऊया. आता आपण दुसरीसुद्धा बॅच तळून घेऊया अशा प्रकारे. तर हे सुद्धा आपल्याला पटपट वेगवेगळे करायचे आहेत तेलामध्ये. तुम्ही बघू शकता अगदी हल्दीरामसारखे आपले मसाला पीनट तयार झालेले आहेत. खायला खूपच टेस्टी लागतात. तुम्ही हे दोन ते तीन महिनेसुद्धा तुम्ही थंड करून एअर कंटेनर डब्यामध्ये स्टोअर करू शकता. तुम्ही हे चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा कोल्ड्रिंकसोबत. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.